तर तुम्ही बघू शकता बराच वेळ झालाय बनवून, पण अजूनही टम्म फुगलेला आहे. या पद्धतीने पुऱ्या नक्की बनवा. तुम्हाला फोडून दाखवते, तोडून. हे बघा, मस्त बासुंदी आणि पुरी एकदम भन्नाट लागते.
मस्त. खरोखरच या पद्धतीने थाली नक्की बनवून बघा, खूपच छान लागते. गुढीपाडवाच काय केव्हाही बनवू शकता. आपल्याकडे गेस्ट आले तरी किंवा काही स्पेशल दिवस असला आपल्या आयुष्यातला तरी आपण ही थाली बनवू शकतो. नमस्कार, गुढीपाडव्याच्या म्हणजेच मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पाडवा विशेषमध्ये आज आपण बनवतोय टम्म फुगलेली पुरी आणि काजू पनीर तसेच इतर म्हणजेच मिनी थाली बनवतोय. चला तर मग सुरुवात करूया मिनी थाली बनवायला. पुऱ्या बनवण्यासाठी येथे मी दोन कप पीठ घेतलेले गव्हाचे पीठ. यामध्ये तुम्ही मैदा देखील वापरू शकता. एक कप मैदा, एक कप गव्हाचे पीठ. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ, एक चमचा पिठी साखर. पिठी साखरेने आपल्या पुऱ्यांना एक सारखा कलर येईल. तसेच रवा टाकून घ्यायचा आहे. तीन मोठे चमचे रवा घेतलाय. तसेच तीन दोन चमच बेसन पीठ घ्यायचे. याने आपल्या पुऱ्या जास्त वेळ टम्म फुगलेल्या राहतील. थोडं तेल टाकून घ्यायचंय. एक मोठा चमच तेल घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचंय. पाणी टाकून घेऊया. पीठ आपल्याला सैल मळायचं नाहीये. पीठ आपलं मळून झालेलं आहे, ते आपल्याला व्यवस्थित रगडून रगडून तीन ते चार मिनिटे मळून घ्यायचे. याने आपल्या पुऱ्या छानच येतात. पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. थोडं वरनं तेल लावून घ्यायचे, सुकू नये म्हणून. आता आपल्याला ते एका बाउलमध्ये ठेवून घ्यायचे आणि वीस ते पंचवीस मिनिटे आपल्याला कव्हर करून ठेवायचे.
बाउलमध्ये घेऊन आपल्याला ते पंधरा ते वीस मिनिटे झाकून ठेवायचे, म्हणजे पीठ व्यवस्थित भिजलं जाईल. काजू पनीरसाठी येथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेले आहे, ते या पद्धतीने क्यूबमध्ये कट करून घेतलेले आहे. तीस काजू घेतलेले ते ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी घेतलेले आणि उर्वरित जे काजू आहेत ते आपल्याला भाजीमध्ये वापरायचे आहेत. सर्वप्रथम आपण पनीर शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी बटर घेतलंय. हवं असल्यास तुम्ही तेल किंवा साजूक तूप देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचंय. आपलं पनीरला शालो फ्राय करून झालेलं आहे, हलका गोल्डन कलर आलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण काजू रोस्ट करून घेणार आहोत सेम पॅनमध्ये. आपल्याला जे काजू भाजीमध्ये टाकायचे तेच रोस्ट करून घेणार आहोत. बाकीचे जे काजू आहेत ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकायचे, ते आपल्याला रोस्ट करायचे नाहीत. काजू रोस्ट करून झालेले आहेत ते आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे. ग्रेव्ही बनवण्यासाठी सेम पॅन वापरणार आहोत. यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचे. अर्धा इंच आले, सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या, तसेच दोन मीडियम साईजचे स्लाइसमध्ये चिरलेले कांदे ते टाकून घ्यायचे. कांदा थोडा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिटे परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला रफली चॉप टोमॅटो टाकायचा आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते टाकून घ्यायचे. तसेच काजू आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा यासाठी आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचे, तसेच पाणी टाकून घ्यायचे.
आणि टोमॅटो, काजू, कांदा सॉफ्ट होण्यासाठी झाकण ठेवूया, कव्हर करूया. टोमॅटो, काजू व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया, प्लेटवरती काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण ते ग्राइंड करून घेणार आहोत. मिश्रण थंड झाल्यानंतर आपण ते ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही येथे कन्सिस्टन्सी बघू शकता, स्मूथ कन्सिस्टन्सी आहे आणि आपल्याला हीच कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपण काजू पनीर बनवून घेणार आहोत. तर पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तसेच बटर टाकून घ्यायचे. यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तीन लवंगा, सहा काळी मिरी, दोन हिरवी वेलची ती अशी तोडून घेतलेली आहे, तेजपत्ता आणि दालचिनी. आता आपण बाकीचे मसाले टाकून घेणार आहोत. हिंग, सर्व मसाले आपल्याला लो फ्लेमवरतीच टाकायचे आहेत. अर्धा चमच हळद पावडर, एक चमच धने पावडर, एक चमच जिरे पावडर, एक चमच गरम मसाला आणि दोन चमच लाल मिरची पावडर. सर्व मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला ग्राइंड केलेली पेस्ट ती टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता येथे टेक्स्चर बी किती छान आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. लक्षात असू द्या, टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी देखील आपण मीठ टाकलेलं होतं. चांगलं मिक्स करून घ्यायचे. तसेच यामध्ये आपल्याला कसुरी मेथी टाकून घ्यायची. ती अगोदरच क्रश करून घेतलेली होती. कसुरी मेथीमुळे आपल्या काजू पनीरची टेस्ट अजूनच छान येते, त्यामुळे कसुरी मेथी जरूर टाका. आता यामध्ये आपल्याला शालो फ्राय केलेलं पनीर आणि रोस्ट केलेले काजू टाकून घ्यायचे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वाव, टेक्स्चर काय सुपर आलेला आहे. मसाल्यांमध्ये काजू आणि पनीर व्यवस्थित कोट करून घेतलेले. आता लो फ्लेमवरती आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे झाकून शिजवून घ्यायचे. हवं असल्यास तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. तीन मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही येथे बघू शकता काजू पनीरचे काय सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, मस्तच. हे बघा, खूपच भन्नाट. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी आपण कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. अजून थोडं पाणी टाकून घ्यायचे. काजू पनीरला अजून चार ते पाच मिनिटे लो फ्लेमवरती झाकण न ठेवता शिजवून घ्यायचे. आपला स्पेशल थाळीमधला स्पेशल मेनू म्हणजेच काजू पनीर तयार आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, येथे काय सुंदर कन्सिस्टन्सी आलेली आहे. टेक्स्चर देखील किती स्मूथ आलेलं आहे. तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. गॅसची फ्लेम ऑफ करूया. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, पीठ चांगलं भिजलेलं आहे, जवळपास अर्धा तास झालेला आहे. आता ते आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय पुन्हा. पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे.
असं व्यवस्थित मळून घ्यायचं. याच पद्धतीने आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे. थोडं तेल लावून आपल्याला हे असे झाकून ठेवायचे. आता यातील एक लाटी घेऊन आपल्याला ती लाटून घ्यायची, पुरी बनवायची. थोडं तेल लावून घ्यायचं. याच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. आपल्या त्यातील काही पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला पुरी टाकून घ्यायची, सोडून घ्यायची. हे बघा, पुरी कशी टम्म फुगलेली आहे. पुरीला परफेक्ट कलर आलेला आहे. काढून घेऊया. दुसरी पुरी तळून घेणार आहोत. पुरी कशी मस्त टम्म फुगलेली आहे.
वाव, पुरीला परफेक्ट कलर आलेला आहे, काढून घेऊया. खमंग पुरी भाजलेली आहे आणि टम्म फुगलेली पण आहे. पूर्ण कढई भरून आली आहे, मस्त. तळून घेऊया. मी येथे कांदा भजी करत आहे. तुम्हाला बिगर कांद्याची भजी करायची असल्यास ती करू शकता, म्हणजेच साधी भजी. आपली भजी तळून झालेली आहे. आपली मस्तपैकी भजी तळून झालेली आहेत. भजींना परफेक्ट कलर आलेला आहे, काढून घेऊया.
आता आपण थाली सर्व करूया. basundi puri, कुरडई, काजू पनीर, जिरा राईस, भजी. तर आपली मस्तपैकी Gudi Padwa Special Thali तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसह. धन्यवाद.